मंचावर उपस्थित सन्मान सर्व आमच्या परिवारातील परिवार ज्या आणि उपस्थित सर्व महिला दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराजा ऑफ नागपूर ट्रस्टच्या माध्यमातन सिनेर भोसला पॅलेस मध्ये अडपक्या मस्कऱ्या गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे ही मोठी परंपरा या ठिकाणी दोनशे वर्षापेक्षा जास्त सातत्याने आमच्या या राजघराण्याने सुरू केली आणि अव्याहतपणे ही परंपरा चाललेली आहे खरं म्हणजे नागपूरकर मुस्लिम राजघराण्याचा इतिहास हा अत्यंत दैदिप्यमान आहे आणि प्रचंड वीरता आणि प्रशासकीय कौशल्य या घराण्याने अनेक वर्ष अनेक पिढ्या दाखवलेल्या आहेत आणि ज्या परंपरा सुरू झाल्या त्या परंपरा सातत्याने टिकवण्याचं सा काम हे आजही चाललेलं आहे आणि पुढची पिढी पण ते सगळं करते हे बघून खरोखर मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे खरं म्हणजे भोसले घराण्याने नागपूरला अनेक वेगवेगळ्या परंपरा दिल्या सांस्कृतिक परंपरा दिलेल्या आहेत आणि त्यामुळेच मला असं वाटत की ही गणपतीची जी परंपरा आहे एक प्रकारे आपल्याला समृद्ध करणारी अशा प्रकारची परंपरा आहे आणि आज बाहुला बाहुलीचं लग्न या ठिकाणी झालेलं आहे आणि मला मुलीचं मामा केलं मुलाचं नावना केला आहे महत्वाच्या काळात सांगितलं की हुंडा बांगला गुन्हा आहे आपले अतिशय पारंपरिक समजतात संस्कार समजतात अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी करणं खरोखर मला असं वाटतं अतिशय कौतुकास्पद आहे आणि मला देखील दरवर्षी या ठिकाणी येण्याची संधी मिळते त्याबद्दल महाराज मी आपले फार मनापासन आभार मानतो संपूर्ण परिवाराचे आभार मानतो आणि गणरायाला एवढीच प्रार्थना करतो की गणरायाने सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर्य अशाच प्रकारे आपली परंपरा पुढे चालवण्याची शक्ती सामर्थ्य आणि ताकद गणरायाने आपल्याला देत राहावी एवढीच विनंती करतो आणि माझं संबोध